नमस्कार. आजचे पंचांग 23 ऑगस्ट शुक्रवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. माऊली म्हणतात, हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपते. गणगण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj Shegaon. स्वामी म्हणतात, पराभवाची भीती बाळगू नका, एक मोठा विजय तुमचे सारे पराभव पुसून टाकू शकतो. Shri Swami Samarth अक्कलकोट. सर्व vadapaav प्रेमींना जागतिक vadapaav दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. antarrashtriya गुलामगिरी उच्चाटन दिवस. गुलामगिरी आणि अमानुषीकरणाच्या समाप्तीसाठी लढलेल्या सर्व स्त्री पुरुषांना विनम्र अभिवादन. chandrayaan3 मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपण आणि लँडिंगच्या वर्षपूर्ती निमित्त सर्व भारतवासियांचे अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. chandrayaan3 मोहीम यशस्वी प्रक्षेपण आणि लँडिंगचे वर्षपूर्ती सर्व भारतीयांचे मनपूर्वक अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. Pancahng म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 23 ऑगस्ट शुक्रवार काय दर्शविते ते बघूया. शकसंवत 1946 क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:22, सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजता, चंद्रोदय रात्री 9:44, तर चंद्रास्त सकाळी 9:47. मास shravan पक्ष शुक्ल तिथी Chaturthi सकाळी 10:38 पर्यंत, त्यानंतर पंचमी. नक्षत्र रेवती संध्याकाळी 7:54 पर्यंत, योग शूल सकाळी 9:31 पर्यंत, करण बालव सकाळी 10:38 पर्यंत, त्यानंतर कौलवकरण सुरू होईल जे रात्री 9:12 पर्यंत राहील, त्यानंतर तैतील करण सुरू होईल. चंद्र राशी मीन संध्याकाळी 7:54 पर्यंत, त्यानंतर मेष राशी सुरू होईल. सूर्य राशी सिंह. brahmamuhurta सकाळी 4:51 पासून ते 5:36 पर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12:16 पासून ते 1:06 पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2:47 पासून ते 3:38 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 ते 7:23 पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे तसेच झोपण्यासाठी वर्ज्य असते. राहू काळ अशुभ समय सकाळी 11:06 पासून ते दुपारी 12:41 पर्यंत, गुलिक काळ सकाळी 7:56 ते 9:31 पर्यंत, यमगंड दुपारी 3:51 ते 5:25 पर्यंत, ऋतू वर्षायन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम. आज मी तुम्हाला एक Vedic Switchwords बाबत माहिती सांगणार आहे. तो Vedic Switchwords दुसरा तिसरा कोणता नसून एकच Vedic Switchwords आहे जो पैशाशी संबंधित आहे. मनी ब्लॉकेज रिमूव्ह करण्यासाठी अत्यंत फायद्याचा असा Vedic Switchwords म्हणजे Shreem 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 हा 108 वेळा जप करायचा शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यामध्ये, शक्यतोवर शुक्राच्या होऱ्यामध्ये म्हणजे सूर्योदय झाल्यापासून 1 तासामध्ये. कमलगट्टा माला असेल किंवा स्फटिकाची माला असेल तर चालेल, नसेल तर साधे मोजले तरी चालेल, पण अवश्य करावा, त्यांनी तुम्हाला खूप फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.